नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, Sanatan Satya चॅनल हा नेहमीच सत्य लोकांच्या समोर आणत असतो. आजसुद्धा मी देवस्थानाचे ठिकाण असो किंवा असे काही धार्मिक ठिकाण असो, अशा ठिकाणी जे आपल्या देवी देवतेंची विटंबना होते आणि त्यातून जो आपल्याला दोष लागतो या संदर्भात काही बोलणार आहे. आता या पौष महिन्यामध्ये मी काळूआईला यात्रेला गेलो होतो, मांढरच्या काळूआईच्या यात्रेला गेलो होतो. किंबहुना जो काळूआईचा भक्त आहे तो काळूआईच्या यात्रेला पौष महिन्यात जातच असतो आणि मीही गेलो होतो. खरं पाहिलं तर या गोष्टी मी पूर्वीपासूनच पाहतोय, पण आज एका व्यासपीठावरती चॅनलवरती हे मी मांडतोय की गर्दी असल्यामुळं आम्हाला 2-3 किलोमीटर बाहेरच गाडी पार्क करावी लागली आणि तिथून 2-3 किलोमीटर चालत मांढरगडावरती आम्हाला जावं लागलं. <clears throat> जात असताना मध्यंतरी रस्त्यामध्ये जे काही विदारक चित्र मला दिसत होती ती मी तुम्हाला आता दाखवणार आहे. हे माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय की हे काळूआईचे फोटो आहेत आणि हे फोटो रस्त्याच्या कडेला एका झुडपाच्या बाजूला टाकून दिलेले आहेत. हे एका व्यक्तीने टाकलेले फोटो नाहीत, हे वेगवेगळ्या लोकांनी टाकलेले फोटो आहेत. आता सर्वप्रथम ह्या फोटोंची विदारक स्थिती काय आहे ते सांगतो. हे फोटो इथं धुळीत पडलेले आहेत. शेजारीच कुत्र्यानं घाण देखील केलेले होते, कोणीतरी खरकटं टाकलेलं होतं, काहीतरी कपड्याच्या चिंध्या पडलेल्या होत्या आणि जे भक्त लोक होते ते आईचं दर्शन घेण्यासाठी धावपळत गडावरती चालले होते आणि जाता जाता हे फोटो तुडवून चालले होते पायाखाली. किती मोठं विदारक चित्र आहे, किती भक्तीचं आपले अज्ञान आहे. ज्या मूर्ख लोकांनी हे फोटो इथं फेकून दिले त्यांचा उद्देश काय होता की देवाच्या ठिकाणी नेऊन ते अर्पण करायचे. परंतु लक्षात घ्या, ज्या वेळेला तुम्ही हे फोटो घरी नेता, इथं आनंदानं नेता, वाजत गाजत नेता, त्याची भक्ती इतकी प्रेमानं करता, इतकी प्रेमानं करता की ही प्रतिमा नसून साक्षात माझी काळू आई आहे या उद्देशानं तुम्ही ते फोटो पुजता. अनेक वेळेला फोटो फुटतात, भंग पावतात किंवा कोणत्या तरी दीड शाण्या गुरुवर्यानं सांगितलेलं असतं हा फोटो सोडून द्या, काळूआईच्या ते नेऊन सोडा, त्यांचं काय जात नसतं हे सांगत असतात बिनधास्त, आणि हा फोटो तुम्ही तिथं नेऊन सोडला. किंवा हे केवळ काळूआईचे इथलं चित्र नाही, तुळजाभवानी असो किंवा अनेक देवस्थान असो, इथं असंच घडतं. परंतु मी जे पाहिलं ते सांगतोय. हा फोटो नेऊन सोडला, अक्षरशः फेकून दिला. या फोटोचं पुढं काय होईल, काय विटंबना होईल, हे भटकी कुत्री असतात ते घाण करून जातात.
खरकटे पदार्थ टाकले आहेत, धूळ साठलेली आहे, पायदळी फोटो तुडवले जात आहेत आणि आपण जातोय वर पुढं गडावरती जाऊन आईचं दर्शन घेण्यासाठी जातोय आणि इथं जे फोटो पडले ते आईचेच आहेत, ते तुडवून जातोय. आणि हे जे विदारक चित्र पाहिलं की अत्यंत दुःख होतं. आपले लोकच आपले देवी देवतांची विटंबना करत आहेत, दुसऱ्यांच्या तेवढी हिंमत पण नाही. एखादे चुटपुंजे आधीमध्ये उठतात काहीतरी करण्यासाठी, पण एवढी विटंबना कोणी नाही करू शकत, आपणच करतोय. काही ठिकाणी परड्या सोडलेल्या पाहिल्या असतील तुम्ही, परड्याच्या खचच्या खच पडलेत. देवस्थाना ठिकाणचं पावित्र्य राहतच नाही, तिथं घाणीचे ढीकच्या ढीक साठलेत, नाक दाबून जावं लागतं, इतका दुर्गंध साचलेला असतो आणि आपण भक्त म्हणून तिथं मिरवत असतो. हे फोटो काय अवस्थेत पडलेले आहेत ते पहा तुम्ही. आणि हे ज्यानं फोटो टाकलेले आहेत याला त्याचा दोष नक्कीच लागणार, कारण जर बायचान्स तुम्ही हा नदीत फोटो सोडला असता तर नदीमध्ये तो पाण्यानं संपूर्ण नष्ट झाला असता, आतली कॉपी विरघळून गेली असती. परंतु आज जशीच तशी कॉपी आहे, हा फोटो जसाच्या तसा आहे, धूळ खात पडलाय, घाण पडलेली आहे, अत्यंत गलिच्छ अवस्थेत फोटो, अत्यंत मोठी विटंबना आहे. आणि आपल्याला वाटतं काय की आम्ही देवस्थानाच्या ठिकाणी सोडलाय, काही प्रॉब्लेम नाही, चालतं इथं, नाही चालत. ज्या देवीची फोटोमध्ये तुम्ही घरामध्ये श्रद्धेनं पूजा केली तो फोटो तुम्ही फेकून दिला, परंतु तुमची श्रद्धा, तुम्ही केलेले भक्तीचे व्हायब्रेशन त्या फोटोमध्ये आहेत, त्याची विटंबना होत असताना त्याचा दोष तुम्हाला लागतो, नक्कीच लागतो. त्यामुळं हे असलं कृत्य करू नका. मग आता ह्या फोटोंचं करायचं काय? खरं पाहिलं तर काय भंगलेले प्रतिमा असतात, फोटोची जर काच वगैरे फुटली तर तुम्ही ती काच बदलून आणू शकता, पुन्हा त्याला रिपेअर करू शकता, बाजू चौकट वगैरे तुटली तरी रिपेअर करू शकता. पण फोटो खूपच बाद झाला तर जर लाकडी चौकट असेल तर त्या चौकटीची, त्या फ्रेमची लाकडं काढून घ्या आणि होम हवनासाठी तुम्ही देऊ शकता. ते लाकूड कशाचं पण असू दे, पण आईच्या फोटोचं आहे म्हणून होम हवनासाठी लाकूड देऊ शकतो. काचेचे तुकडे जे असतील ते भंगारवाले असतात, ते काच घेऊन जातात, त्या रिसायकलिंग होतं त्याचं पुढं. आणि आज जी कॉपी आहे फोटोची, ही जर तुम्ही पाण्यामध्ये भिजत घातली तर ती कॉपी विरघळून जाते, त्याचा लगदा तयार होतो आणि हा लगदा तुमच्या कुंडीमध्ये जी झाडं असतात त्या झाडांना घाला, त्याचं खत होईल आणि त्या झाडांना शक्ती मिळेल. अनेक वेळा असे फोटो असतात की ते रिसायकल होत नाही, शक्यतो असे फोटो घेऊच नका. लॅमिनेशन वगैरे केलेले असतात ते ठीक आहे, वाहत्या पाण्यामध्ये त्यांना अर्पण करू शकता. परंतु अनेक वेळेला असं होतं की प्रत्येक गोष्ट नदीला नेऊन सोडायची, नदीला नेऊन सोडायची आणि ती गंगा मैया आहे ती नदीसुद्धा आपण खराब करून टाकली. प्रत्येक गोष्ट नदीला सोडायची आवश्यकता नाही. विसर्जनाचा अर्थ काय होतो, या पंचमहाभूतामध्ये एका ठिकाणी कुठेही विसर्जन करू शकता. जसं की हिंदू शरीराचं विसर्जन करताना अग्नीमध्ये करतात, मुस्लिम जमिनीला मातीमध्ये करतात. म्हणजे वायू असेल, अग्नी असेल, जल असेल, यामध्ये तुम्ही त्याचं विसर्जन करू शकता. परंतु अग्नीमध्ये विसर्जन करत असताना ते आपल्या मनाला पटत नाही, योग्य दिसत नाही. अन्यथा अग्नीमध्ये विसर्जन केलं तरी काही प्रॉब्लेम येत नसतो, परंतु आपल्याला ते योग्य वाटत नाही आहे, म्हणून आपण पाण्यामध्ये विसर्जन करण्याचा मार्ग स्वीकारत असतो. जमिनीमध्ये पुरलं तरी चालतं, परंतु तेही आपल्याला पटत नाही, ते पण योग्य वाटत नाही. मग योग्य वाटतं पाण्यामध्ये, पण पाण्यामध्ये विसर्जित करत असताना जे पदार्थ पाण्यामध्ये विरघळून जातील अशा पद्धतीनं तुम्ही करा आणि आपल्या नदीचंही प्रदूषण नाही झालं पाहिजे. आता विसर्जन करण्यापूर्वी काय करायचं असतं, तुमचं ज्या पण देवी देवतेचा फोटो आहे त्याची सर्वप्रथम पूजा करा, त्याला नैवेद्य दाखवा, त्याला हात जोडून विनंती करा की आजपर्यंत माझ्या श्रद्धेला तू साथ दिलीस, आता इथून पुढं मी दुसरा फोटो चेंज करणार आहे, त्या रूपात ही तूच आहेस, फोटोमधली ही रूपं तुझी वेगवेगळी आहेत, त्याला काही विषय नाही आहे, त्यामुळं आजपर्यंत तू साथ दिलीस, अशीच कृपा राहू दे आणि ही प्रतिमा भंगलेली आहे यामुळं मला ती सोडावी लागत आहे, असं हात जोडून विनंती करा. आणि जर लाकडी फ्रेम असेल तर ती फ्रेम काढून होम हवनासाठी देऊ शकता, काच भंगारवाल्यांना देऊ शकता, ती काच रिसायकलमध्ये येऊ शकते. आतली कॉपी असेल, फोटोकॉपी, ती पाण्यामध्ये विरघळून हे झाडाला घालू शकता. आणि जर ते विरघळणारे फोटो नसतील तर मात्र त्यांना पाण्यामध्ये प्रवाहित करा, अन्यथा असले फोटो आणूच नका जे आपल्याला रिसायकलिंगसाठी प्रॉब्लेम करतील. आणि या पद्धतीने करा. मात्र हे कुठंही सोडणं, त्याचा असा अपमान करणं, असं जर केलं तर नक्कीच देवी देवता आपल्यावरती रुष्ट होतात, याचा दोष आपल्याला लागत असतो. या दोषाचे अनेक त्रास असतात, शारीरिक, मानसिक असतात, आध्यात्मिक असतात, सामाजिक असतात, अनेक त्रास होतात. मग शेवटी आपल्याला पदरी मिळालं काय, त्रासच मिळाला. त्यामुळं हे असं कधी करू नका. आणि शक्यतो अनेक फोटो आणण्याची सवय बदलून टाका. मी वारंवार सांगतो, एका घरात 10-10, 20-20 फोटो आणि फोटो लावले की तुमची श्रद्धा ज्यादा दिसते का? नाही. एक फोटो चांगला बघून एखादा फोटो आणा आणि हा फोटो जास्ती दिवस टिकवण्याचा प्रयत्न करा. फोटोला हळद, कुंकू, गुलाल, पाणी लावू नका, त्यामुळे तो फोटो खराब होतो.
आतल्या फोटोला कुंकू लावलेलं चित्र आहेच ना, ते कधीतरी एक वेळेस लावा, परंतु ते पाण्याने लावू नका, अन्यथा काचेवरती डाग पडतात, फ्रेम खराब होती. ओल्या फडक्याने पुसून घेत जा आणि थोडंसं किंचित लावा, त्यामध्ये खराब नाही होणार. आणि तो फोटो जास्तीत जास्त दिवस टिकवून ठेवा. उगीच आपलं आपण जाईल तिकडून वस्तू घेऊन आणत असतो. देवाऱ्यावरती आपले 33 कोटी देव झालेले असतो, अनेक मूर्ती, अनेक फोटो, आणि तो देवारा खराब झालेला असतो. त्यामुळे असं करू नका आणि ईश्वराच्या रोषास पात्र होऊ नका. तसेच माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की 18 म्हणजे 1/8 18/2/2024 रोजी आपलं ध्यानयोग शिबिर आहे. या ध्यानयोग शिबिरामध्ये मी ध्यानाच्या पद्धती शिकवत असतो. यातून शारीरिक त्रास, मानसिक त्रास, आध्यात्मिक त्रास, बरेच त्रास जाण्यामध्ये मदत होत असते. अंगातील वारा असो, दुष्टशक्तींचा काही त्रास असो, यापासून अनेक रिलीफ मिळतो, भक्तीचा खरा मार्ग कळतो. तर यासाठी या खालील नंबरवरती आपण फोन करून लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा, अन्यथा पुन्हा जागा मी मर्यादित घेत असल्यामुळे तुम्हाला पुन्हा चान्स मिळणार नाही, पुन्हा मग पुढच्या महिन्यात यावं लागेल. शिबिर आपलं दर महिन्यात असतं. त्याचबरोबर आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल हे शब्द शेजारील घंटीचे बटन दाबा. जय आदिशक्ती.